नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलनं M H T C E T दोन हजार चोवीस पी सी बी ग्रुप आणि पी सी एम ग्रुपची परीक्षा घेतली होती. त्या परीक्षेचा निकाल सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ऑनलाईन पद्धतीनं जाहीर करण्यात आला. निकाल लागल्यापासून ते आजपर्यंत अनेक आक्षेप सी ई टी सेलकडं नोंदवण्यात आले, हे सगळ्यांना आता माहीतच आहेत. आक्षेप कोणकोणत्या प्रकारचे आहेत याचीही माहिती बऱ्यापैकी आता महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना माहीत असणार आहे, कारण एकूण सहा लाख सत्तावीस हजार तीनशे सत्याहत्तर विद्यार्थी या परीक्षेला बसले होते, म्हणजे एवढी कुटुंब त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली असणारी आहेत. तर या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असणाऱ्या आहेत या शंकांचं निरसन होणंही तितकंच गरजेचं असणारं आहे. आणि शेवटी अनेक पालक विद्यार्थी ज्यावेळी सी ई टी सेलकडं अप्रोच झाले त्यावेळी सी ई टी सेलचं एकच म्हणणं होतं की परीक्षा पारदर्शक झालेली आहे, पण खरं ती परीक्षा किती पारदर्शक आहे यासमोर निश्चितच प्रश्नचिन्ह असणारं आहे, कारण तशा गोष्टी घडलेल्या आहेत. यावर एक स्वतंत्र व्हिडिओसुद्धा काढता येऊ शकतो. पण आज महत्त्वाचं काय असणार आहे तर ह्या सगळ्या दबावाचा, म्हणजे विद्यार्थी, पालक किंवा इतर काही संघटना असणाऱ्या या सगळ्यांचा वाढता दबाव विचारात घेता बावीस एप्रिलला जे सी ई टी सेलचे आयुक्त आहेत श्री दिलीप सरदेसाई आणि त्यांचे दोन सहकारी, उच्च शिक्षण विभागाचे संचालक आणि तंत्र शिक्षण विभागाचे संचालक यांची एक संयुक्त परिषद म्हणजे पत्रकार परिषद झाली. त्यामध्ये जे काही प्रश्न त्यांना विचारण्यात आलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं न थेट देता त्यांनी त्याला फाटा दिला, यावरूनच कुठंतरी काहीतरी थोडी शंका निर्माण होऊ शकते. तरी ह्या विद्यार्थ्यांच्या मनामधली संभ्रमाची अवस्था काढून टाकण्यासाठी एक सी ई टी सेल एक प्रस्तावित एक वेगळा प्रस्ताव समोर आणत आहे की येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस जून या दोन दिवशी विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उत्तरपत्रिका आणि उत्तर तालिका विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी ते पुन्हा उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे हा एक खूप उशिरा आलेला शहाणपणा म्हणायला काही हरकत नाही, उशिरा का असेना परंतु हे एक प्रोसिजर येते की पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. उत्तरपत्रिका आणि उत्तर तालिका मॅच करून तुम्हाला पुन्हा एकदा बघण्याची संधी मिळत आहे. तर त्या नोंदी करत असताना क्वेश्चन नंबर त्या विषयाचा असेल, त्यानंतर आन्सर कुठलं जे असणार आहे ते ऑप्शन हे पुन्हा एकदा नीट बघा, त्या सगळ्या नोंदी करा आणि पुन्हा ते सी ई टी सेलकडं तुम्हाला ते द्यावं लागेल. त्यामध्ये काही दुरुस्त्या परत होऊन येतील. पण यामध्ये विद्यार्थ्यांनी काही गोष्टींची मागणी करणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे एक, विद्यार्थ्यांनी अशी मागणी केली पाहिजे की जे स्कोअर कार्ड तुम्हाला मिळतं आहे त्या स्कोअर कार्डमध्ये या गोष्टींचा उल्लेख असणं आवश्यक असणार आहे. एक म्हणजे एकूण विद्यार्थी त्या परीक्षेला त्या दिवशी, म्हणजे उदाहरणार्थ समजा परीक्षा सुरू झालेली आहे सोळा मेला. तर या सोळा मेला शिफ्ट वनला एकूण विद्यार्थी किती परीक्षेला बसलेले होते ती संख्या तिथं असायला पाहिजे. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स या विषयांना त्या विद्यार्थ्याला किती गुण मिळालेले आहेत त्याचा उल्लेख असला पाहिजे. आणि त्या बॅचला, त्या शिफ्ट, त्या दिवसाच्या शिफ्ट वन असेल त्या शिफ्ट वनला हायेस्ट मार्क्स कुणाचे आहेत की जे शंभर पर्सेंटाईल म्हणून तुम्ही कन्सिडर करता त्याचा उल्लेख जर केला तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा आणखीन त्या विद्यार्थ्याला मिळालेले एकूण मार्क्स आणि त्यापेक्षा कमी मिळालेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या जरी त्याच्यात नमूद केली तरी देखील विद्यार्थी हा पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करू शकेल. परंतु त्याहीपेक्षा जर हायेस्ट मार्क्स त्या शिफ्ट वनला किती होते त्या दिवशी आणि समजा एकशे चाळीस असतील तर ते शंभर पर्सेंटाईल असेल, मग विद्यार्थी इकडं त्या मार्क्सवरनं पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करू शकेल. म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामधली जी संदिग्धता आहे ती कमी करण्याचं काम या सी ई टी सेलकडून होणं गरजेचं आहे. पारदर्शकता पारदर्शकता म्हणायचं आणि बऱ्याचशा गोष्टी लपवून ठेवायच्या तर हे कुठंतरी अयोग्य असं वाटतं. त्यामुळं विद्यार्थी, पालक आणि जे इंटरेस्टेड असणार आहेत या गोष्टीत, विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा काही शिक्षण संस्था असतील, काही राजकीय पक्ष असतील की ज्यांना विद्यार्थ्यांचं हित खूप महत्त्वाचं वाटतं, अशा लोकांनी सी ई टी सेलकडे या गोष्टींची मागणी जर केली तर येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सी ई टी सेलबद्दलही एक चांगलं मत तयार होईल आणि संभ्रमाची अवस्थाही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होणार नाही. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, ह्या गोष्टींचा निश्चित विचार करा, त्या संधीचा फायदा देखील तुम्हाला करून घेता यायला पाहिजे. धन्यवाद.